मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या 17 डिसेंबरच्या भागामध्ये सार्थक आनंदीला घेऊन बाहेर पडतो. तोपर्यंत इकडे मात्र आता सुधाच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. सार्थक आनंदी जाताना त्यांना आता मात्र सुधाच्या मनामध्ये खूप भीती असते की 4 दिवसासाठी चाललेला हा सार्थक एवढ्या मोठ्या बॅगा घेऊन का बरं चाललाय? सुधा त्याच्याकडे पाहतच बसते, पण आता सार्थक काही थांबणार नसतो. तोपर्यंत सार्थक इकडे घरी यायला निघतो. सुधा विचारच करत बसते. अण्णा आणि मालती यांच्या घरी मात्र सगळे आवराआवर चालू असते. त्यावेळेला अण्णा म्हणतात, काय रे मनोज, तुला आज जायचं नाही आहे का कामावरती? मनोज म्हणतो, उद्यापासून जाईन मी. तितक्यात दार वाजतं. मनोज दार उघडतो आणि समोर सार्थक आणि आनंदीला बघून मनोज म्हणतो, तुम्ही? याच्यावरती सार्थक बघितल्यावरती अण्णा समोर येतात आणि अण्णा म्हणतात, सार्थक सर. सार्थक म्हणतो, तुमच्या आनंदीला माहेरी सोडायला आलोय मी आणि तिच्यासोबत मी सुद्धा इकडे राहायला आलोय, असं म्हणत सार्थक आता गंमत जम्मत करतो. त्यावरती अण्णा म्हणतात, या या आत या, असं म्हणत अण्णा दोघांचं घाबरत घाबरतच स्वागत करतात. नक्की यांच्या मनात काय आहे हे अण्णांना कळत नसतं. नंतर सार्थकने गंमत केल्यावरती कळल्यावर तिघांच्या चेहऱ्यावरती हसू येतं, पण मनोज मात्र तोंड वाकडं करून बसलेलाच असतो. सार्थक म्हणतो, येऊ ना आतमध्ये. अण्णा म्हणतात, या या, आणि अण्णा त्यांचं स्वागत करतात. आणि आता आनंदीला सार्थक म्हणतो, आता आपल्याला इथेच राहायचं आहे. म्हणजे मी म्हटलं की आनंदीला की माहेरपण झालंच नाही ना, म्हणून तिला माहेरपणाला पाठवावं, पण एकटी यायला तयार नाही म्हणून मी आलो. काय आनंदी? याच्यावरती सार्थक म्हणतो, चालेल ना मी इथे राहिलेलं? तर मनोज म्हणतो, नाही. अण्णा म्हणतात, मनोज काय चाललंय तुझं? सार्थक म्हणतो, नाही नाही, मला काही प्रॉब्लेम नाही आहे. अण्णा म्हणतात, तुम्ही काही काळजी करू नका. यावरती लीना म्हणते, चला मी तुमची रूम तुम्हाला दाखवते. इकडे सुधा उदास असते की सार्थकने शपथ तर घेतलेली आहे, पण तो अचानक असा का निघून गेला? तितक्यात तिथे लगेचच वृंदा येते कान भरण्यासाठी आणि बघितलंच ना, ती मुलगी आपल्या मुलाला घेऊन उडून गेली. अगं तुझा मुलगा तुझा राहिला नाही हं सुधा, तू लक्षात ठेव, एके दिवशी तो कायमचा निघून गेला तर तुझ्याकडे हात चोळण्यापेक्षा काही राहणार नाही. तितक्यात आकांक्षा येते आणि म्हणते, काकू काय बोलतेस तू, 4 दिवस तो आनंदी बहिणीच्या घरी राहायला गेलाय तर इतका का प्रॉब्लेम असला पाहिजे? म्हणजे आनंदी बहिणीच्या घरीच गेलाय ना, केदार जीजू नाही का आपल्याकडे राहत? असं म्हटल्यावरती वृंदाला मिरच्या झोंबतात. वृंदा म्हणते, वा वा, आता म्हणजे माझ्या जावयाचा उद्धार करणार का इथे? इथे माझ्या जावयाचा उद्धार करून हिला काय मिळणार आहे? मग शलाका येते आणि म्हणते, आकांक्षा काय बोलतेस तू, माझ्या नवऱ्याबद्दल बोलायला तुला काहीच वाटत नाही? आकांक्षा म्हणते, मी काय चुकीचं बोलले? केदार जीजू आपल्याकडे घर जावई म्हणून राहतात, सार्थक दादा घर जावई म्हणून नाही गेलाय, 4 दिवस तिकडे पाहुणा म्हणून राहायला गेलाय, तर तुम्हाला इतका प्रॉब्लेम आहे? वृंदा म्हणते, बघितलंस सुद्धा, तुझ्या आता मुलीला आम्ही इथे राहिलेलं आवडत पण नाही आहे, ते काही नाही, आत्ताच्या आत्ता आम्ही वेगळंच होतो, हेच हवेन तुझ्या मुलीला, आता हाच अपमान ऐकून घ्यायचा बाकी राहिला होता. शलाका म्हणते, आकांक्षा अगं असं काय करतेस तू, तुझी हिंमत कशी झाली माझ्या नवऱ्याला बोलायची? आकांक्षा म्हणते, मी काय बोलले, ते घर जावई आहेत आणि इथे राहतात आणि ते सगळ्यांना चालतं, मग सार्थक दादा 4 दिवस वहिनीच्या माहेरी गेला तर तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? शलाका म्हणते, तुझे लिमिट क्रॉस करतेस हा तू, आणि ती निघून जाते. वृंदा रडण्याचं नाटक करते, सुद्धा आता तुझ्या घरात मला हे या पोरांचं पण बोलणं ऐकायला लागणार, आधी सार्थक आणि आता ही, खरंच या घरात माझी काही किंमत नाहीये. मग सुधा चिडते आणि आकांक्षावरतीच ओरडते.
तोपर्यंत लीना आता सार्थकसाठी रूम तयार करत असते. मग सार्थक पण येतो, मदत करायला लागतो. लीना म्हणते नको नको, तुम्ही कशाला मदत करताय? सार्थक म्हणतो ठीक आहे, तुम्हाला माझी मदत नको, मी जाऊ घरी. लीना म्हणते तसं नाही. याच्यावरती सार्थक म्हणतो मग मला मदत करू दे. मग सार्थक आता मदतीला लागतो. लीना गेल्यावरती सार्थक म्हणतो हे काय हार्ट वगैरे आपल्यासाठी लावलाय का? आनंदी म्हणते मी काढते. सार्थक म्हणतो तुम्ही बाबा खूपच अनरोमॅन्टिक आहात, अहो राहू दे की. याच्यावरती आनंदी म्हणते मग आपण इथे का आलोय सर, सांगा तरी. यावरती सार्थक म्हणतो सांगतो मी तुम्हाला, बसा इथे. अहो मनोजदादांची मदत करायची तर आपल्याला लॉंग डिस्टन्सवर मदत करता येईल का? मनोजदादांची मदत करायची तर आपल्याला इथे राहूनच मदत करायला पाहिजे की नाही? आनंदी म्हणते सर म्हणजे तुम्ही मनोजदादाची मदत करण्यासाठी इकडे आलात? सार्थक एकदम जवळ येतो आणि म्हणतो मग तुम्हाला काय वाटलं? असं म्हणत एकदम रोमॅन्टिक होत आनंदीच्या जवळ येतो. आनंदी म्हणते नाही नाही तसं नाही, पण इथे राहून मनोजदादाची मदत कशी करायची? सार्थक म्हणतो थांबा, एक एक गोष्टी हळूहळू तुम्हाला उलगडत जातील. आनंदी विचार करते सार्थक सर मनोज दादाची मदत करायची म्हणून इकडे आलेत, खरंच त्यांचं मन किती मोठं आहे. इकडे रडण्याचे नाटक करत असलेली वृंदा आता तिथे रडत बसते. मग सुधा येते आणि म्हणते वृंदा अगं नको गं तू वाईट वाटून घेऊ, आकांक्षाच्या बोलण्याचं काय वाईट वाटून घेतेस, ती काहीही बोलते तुला कळत नाही का? वृंदा म्हणते नाही, तुझी दोन्ही मुलं मला इतकंच काही बोलतात, आता मला ह्या घरात राहायचंच नाहीये. सुधा म्हणते आकांक्षा तुझ्या बोलण्याला काही हाड, त्या लोकांच्या समोर सुद्धा तू त्यांचा अपमान केलास, मुलाकडच्या लोकांना पळवून लावलंस, तुझं हे वागणं मला काही पटलेलं नाहीये आकांक्षा, तू हे जे वागतेस ते अजिबात बरोबर नाहीये, खूप चुकीचं वागतेस तू. आणि हे बघ त्या सार्थकच्या पावलावरती पाऊल टाकून तुला पण हेच करायचं आहे का? यावरती आकांक्षा म्हणते मी चुकीचं काय बोलले, केदार जिजू राहतात तर आपला सार्थक दादा त्यांचा जावई आहे, 4 दिवस गेलं तर बिघडलं काय, यात मला नाही वाटत मी काही चुकीचं बोलले होते म्हणून. असं म्हणत आकांक्षा आपल्या मतावरती ठाम असते, पण सुधा मात्र तिला ओरडत असते आणि वृंदाची माफी माग असं सांगते, पण आकांक्षाला काही चुकीचं वाटत नाही. सुधा तिला खूप काही बोलते, वृंदाला इकडे मजा येते. या सगळ्यांच्यामध्ये भांडणं लावली की वृंदाला मजा येते. मग आकांक्षा रागारागात निघून जाते. सुधा म्हणते हे बघ तू काही काळजी करू नकोस. त्यावरती वृंदा म्हणते तुझी दोन्ही मुलं तुझ्या विरोधात झाली बरं सुधा, बघ काळजी घे, ज्याप्रमाणे सार्थक त्या आनंदीकडे गेलाय हिचं पण असंच काहीतरी होईल हो. तू त्या दोघांचीही काळजी घे बरं, मला तुझी काळजी वाटते, मी कधीच हे घर सोडून गेले असते पण तुझी काळजी वाटते म्हणून मी इकडे थांबलेली आहे. असं म्हणत नाटकी वृंदा नाटक करत असते आणि सुधाच्या मनामध्ये विष पेरण्याचं काम करते. इकडे आता मालती येते आणि म्हणते अहो श्रीखंड आणा बरं आणि त्या पाण्याच्या बॉटल वगैरे आणा, कारण सार्थक सर आपल्याकडचं पाणी पितील काय माहीत नाही मला. अण्णा म्हणतात पण ते लीनाला म्हटले होते की ते इकडचं पाणी पितील, तू काळजी करू नकोस बरं. यावरती आनंदी आता म्हणते ते वॉशरूमला गेलेले आहेत. त्यावरती आता अण्णा म्हणतात मालती जा नॅपकिन घेऊन ये, तर मालती टॉवेल घेऊन येते. अण्णा म्हणतात अगं ते काही आंघोळीला नाही गेलेत, फ्रेश व्हायला गेलेत ना, मग नॅपकिन हवे. सार्थक म्हणतो काय झालं, कसलं बोलताय, हा काय माझा नॅपकिन माझ्याकडे आहे, तुम्ही कसलं टेन्शन नका घेऊ बरं, तुम्ही माझ्यासाठी काही वेगळं करू नका, जे तुमचं नॉर्मल आहे तेच सगळं करा. असं म्हटल्यावर ती सार्थक आणि आनंदी आत जातात. लीना त्यांना पाणी देते, आनंदी ते पाणी घेऊन आत जाते. मनोज म्हणतो ह्यांचं काय चाललंय, हे इथे का आलेत, म्हणजे मी सांगू का हे इथे का आलेत ते?
आपल्यावरती यांनी जे उपकार केलेत ना, त्या उपकारांची परतफेड करायला हे आलेत. अण्णा म्हणतात, काय बोलतोयस तू? अरे त्यांनी कधी उपकार केल्याची जाणीव तरी आपल्याला करून दिली का? ते कधीतरी बोललेत का की जाणीव केली म्हणून उपकारांची? तू काय बोलतोयस, तुला कळतंय का मनोज? अरे तुझ्या वागण्या बोलण्याला काही अर्थ नाहीये. 4 दिवस ते इथे आले, त्यांना सुखाने राहू दे. आता मला कोणताही तमाशा नको आहे, कळलं का? असं म्हणत अण्णा आता मनोजला जरा ओरडतातच. मनोज रागारागात तिकडून निघून जातो. तोपर्यंत इकडे आता बिचारी मालती विचार करत असते, या मुलगा आणि मुलगी यामध्ये माझं खूप मोठं मरण होतंय. म्हणजे मुलाची बाजू घ्यावी तरीसुद्धा हे आणि मुलीच्या बाजूने उभं राहावं तरीसुद्धा प्रॉब्लेम. मुलगा आणि जावई आहे आणि इकडे मात्र माझं आता खूप मोठं मरण होतंय दोघांच्यामध्ये, असा विचार बिचारी मालती करत असते. कुणाची बाजू घ्यावं तिला काही कळतच नसतं. या सगळ्यामध्ये आता मात्र सार्थक घरी आलेला आहे. तो केदारला चिअर अप करण्यासाठी, केदारला या सिच्युएशनमधून बाहेर काढण्यासाठी, पण केदार आहे की जो सार्थकचा राग रागच करत आहे. आणि तोपर्यंत आता मात्र इकडे सार्थक मात्र घरामध्ये सगळ्यांना मदत करण्यासाठी पुढे पुढे येत असतो. किचनमध्ये काम करत असतो, अण्णांना मदत करत असतो, लीनाला मदत करत असतो आणि फायनली किचनमध्ये कांदा कापत बसलेला असतो. तेव्हा आता कांदा कापताना त्याच्या डोळ्यातून सतत अश्रू येत असतात. आनंदी म्हणते, सर अहो एक मिनटं इकडे बघा. आणि ती सार्थकच्या डोक्यावरती कांद्याचं साल ठेवते. कांद्याचं साल डोक्यावर ठेवला तर सार्थक म्हणतो, काय करताय तुम्ही, सोडा बरं. आनंदी म्हणते, सर ज्या वेळेला डोळ्यातून पाणी येत असतं ना कांदा कापताना, तेव्हा डोक्यावरती साल ठेवलं तर आपल्या डोळ्यात पाणी येत नाही. सार्थक म्हणतो, काय बोलताय तुम्ही, एक तर माझ्या डोळ्यात इतकं पाणी येतंय आणि तुम्हाला मजा सुचते. आनंदी म्हणते, सर मजा नाही, मी बरोबरच बोलते, बघा बरं तुमच्या डोळ्यातलं पाणी कमी होईल. तोपर्यंत इकडे वृंदा नेहमीप्रमाणे सुधाचे कान भरतच असते आणि म्हणते, बघ हो सुधा, तू ना या सगळ्यामध्ये लक्ष दे, कारण आनंदी त्याला घेऊन गेले खरी, पण त्याला अशी काही पट्टी पडवेल आपल्या प्रेमामध्ये, असं काही भुलवून टाकेल तर तो कायमचा तिकडे घरजाई बनून राहील. म्हणजे बघ, मला तर खूप भीती वाटते, तू लवकरात लवकर काहीतरी कर, नाहीतर या सगळ्यामध्ये तुझा मुलगा तुझ्या हातातून गेला म्हणून समज. असं म्हणत ती आता मुद्दाम कान भरण्याचं काम करते. आणि त्याच वेळेला अजून एक गोष्ट सांगते, तुला माहिती आहे का, तो केदार दारू पितो, त्याच्या संगतीमध्ये आपला सार्थक पण तिकडे गेलाय, मग त्याच्या संगतीमध्ये सार्थकला पण काही संगत लागली तर सार्थकचे आयुष्य बर्बाद होईल हो. असं दुसरं एक आता पिल्लू मुद्दाम वृंदा सुधाच्या कानात सोडते आणि हलक्या कानाची सुद्धा हे च्या संगतीमध्ये आता आपला सार्थक पण बिघडणार की काय अशी तिला भीती वाटते. हलक्या कानाच्या सुधाने वृंदाचं बोलणं ऐकून आता मात्र तिची खूप घाबरगुंडी उडालेली असते, पण सार्थकच्या जाण्याने सुधा थोडी का होईना थाळ्यावरती आलेली असते.